श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते आणि यंदा गुढीपाडवा नऊ एप्रिल रोजी येत आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात, त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदेला ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती, त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. चैत्र महिन्याची प्रतिपदा आठ एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर नऊ एप्रिल रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवारी म्हणजे नऊ एप्रिल रोजी साजरा होणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये गुढी उभारतो आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहण्याकरता आपण प्रार्थनाही करत असतो. अशा विशेष तिथीला आपण आवर्जून सेवा करतो, त्याचबरोबर काही उपायसुद्धा करतो, पण आपल्याला केलेल्या सेवेचं किंवा केलेल्या उपायांचं मनासारखं फळ हे प्राप्त होत नाही. आपल्याला समजत नाही की आपल्याकडनं अशा कोणत्या चुका झालेल्या आहेत, त्यामुळे जे आहे आपल्यावर अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. म्हणजे आपण एवढी देवपूजा करतो, एवढे उपाय करतो, तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये समस्या ह्या येतच असतात, संकटही येतच असतात. तर हे का होतं? तर आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या चुकांमुळे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत की आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी त्या कोणत्या चुका आहेत ज्या कळत नकळतसुद्धा करायच्या नाहीत. त्याचबरोबर ही एक भाजी आहे जी आपल्याला चुकूनही गुढीपाडव्याच्या दिवशी खायची नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं ही भाजी खाल्ली गेली तर आपल्या घरातनं माता लक्ष्मी ही निघून जाईल, ज्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी येईल. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होते, म्हणूनच जे आहे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी कळत नकळतसुद्धा आपल्या घरामध्ये भांडणं किंवा कटकटी झाल्या नाही पाहिजेत, ह्याची प्रत्येकाने आवर्जून काळजीही घ्यायची आहे. कारण असं म्हटलं जातं, जर आपल्या नवीन वर्षाची सुरुवात ही कटकटी किंवा भांडणाने झाली तर वर्षभर आपल्या घरामध्ये कटकटी ह्या होत राहतात. म्हणून प्रत्येकाने ही सर्वात मोठी चूक आहे जी कळत नकळतसुद्धा करायची नाही आहे. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहारचं सेवन करायचं नाही आहे. म्हणजे चिकन आहे, मटण आहे, मांस, मच्छी, मदिरा, गुटखा, तंबाखू ह्यासारख्या कोणत्याही तामसी पदार्थाचं आपल्याला चुकूनही सेवन हे करायचं नाही आहे.
कारण जर आपण कळत नकळत अशा गोष्टी केल्या किंवा ह्या चुका केल्या तर त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला भोगावे लागतात आणि हे दोष जे आहेत आपल्याला वर्षभर भोगावे लागतात आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण व्हायला लागतात. तर ह्या तर तुम्हाला मी चुका सांगितल्या ज्या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला करायच्या नाहीत. आता चला जाणून घेऊया ते कोणती वस्तू आहेत ज्या आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही खायची नाही. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे कांदा आणि लसूणचं सेवन आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही करायचं नाही. आपल्याला ह्या दिवशी सात्विक भोजनचं सेवन हे करायचं आहे, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतात. त्याचबरोबर वांग्याचं सेवनसुद्धा चुकूनही आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचं नाही आहे, कारण वांगंसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी फणस किंवा फणसापासून बनवलेल्या कोणत्याही वस्तूंचं आपल्याला सेवन हे करायचं नाही आहे, कारण फणस हा सुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. त्याचबरोबर मांस, मच्छी, मटण, मदिरा किंवा कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेजचं सेवनसुद्धा आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही करायचं नाही आहे. त्याचप्रमाणे ज्या भाज्या जमिनीखाली उगवतात, जसं की गाजर आहे, बीट आहे, मुळा आहे, बटाटे आहेत, इतरही ज्या भाज्या ज्या जमिनीखाली उगवतात त्या भाज्यांचं सेवनसुद्धा आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचं नाही आहे. तर ह्या काही चुका आहेत. त्याचबरोबर ह्या काही भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही गुढीपाडव्याच्या दिवशी खायच्या नाहीत. जर कळत नकळत सुद्धा आपल्याकडनं ह्या भाज्या खाल्ल्या गेल्या तर त्यामुळे आपल्याला दोष हे लागत असतात. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात आणि ह्या चुकांमुळे जे आपल्यावर माता लक्ष्मीसुद्धा रुष्ट होते आणि जर धनाची देवी आपल्यावर रुष्ट झाली तर आपल्या जीवनामध्ये गरिबी आणि दारिद्र्य येणार आहे. म्हणूनच ह्या चुका कोणाकडनंही कळत नकळतसुद्धा नाही झाल्या पाहिजेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.